दिवस होता तेरा एप्रिल दोन हजार चोवीस, म्हणजे साधारण वर्षभरापूर्वी हमासच्या समर्थनार्थ इराणने इस्रायलवर एकशे सत्तर रॉकेट, तीस क्रूज मिसाईल आणि एकशे वीस बॅलिस्टिक मिसाईल सोडले. एवढ्या मोठ्या प्रचंड हल्ल्यानंतरही इस्रायलमध्ये फक्त दोन मृत्यू झाले. इराणचा हल्ला इस्रायलने टाळला, त्याला कारण होतं आधीच केलेली तयारी. इस्रायलच्या नागरिकांनी बॉम्ब शेल्टर्स आणि बंकर्सचा आश्रय घेतला आणि इराणचा हल्ला हाणून पाडला. युद्ध सुरू झाल्यानंतर सीमावर्ती भागात सर्वात आधी तयारी बंकर्सची केली जाते आणि त्यानंतरच युद्धाची खऱ्या अर्थाने सुरुवात होते. भारतीय हद्दीतून थेट इस्लामाबाद पर्यंत म्हणजे पाचशे किलोमीटर पर्यंत मारा करण्याची क्षमता असलेलं ब्रह्मोस मिसाईल, राफेल विमान, एअर डिफेन्ससाठी रशियाकडून मिळालेली एस फोर हंड्रेड प्रणाली आणि पेट्रोलिंगसाठी सर्वात वेगवान ड्रोन्स अशी यंत्रणा असलेल्या हवाई दलावर या युद्धाची सर्वात मोठी मदार असेल आणि या ताफ्याच्या तुलनेत पाकिस्तानची यंत्रणा कुठेही टिकताना दिसत नाही. त्यामुळे सीमावर्ती भागात तयारी कशी करण्यात येते, युद्ध झाल्यानंतर हवाई दलाकडून ऑल आउट कार्यक्रम कसा होऊ शकतो त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा, फेसबुकवरही फॉलो करा. पाकिस्तानसह भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं एकच मत आहे, ते म्हणजे काहीतरी मोठं होणार आहे. पाकिस्तानने तर सांगून ठेवलंय की दोन ते तीन आठवड्यात युद्ध सुरू होऊ शकतं. अमेरिकेने दोन्ही देशांना संयमाने घेण्याचा सल्ला दिला, मात्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात बोलणं झाल्याची माहिती आहे. आणि भारताने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, ती म्हणजे आमच्या नागरिकांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. या संभाषणानंतर अमेरिकेने भारतासोबत ठामपणे उभं असल्याचं जाहीर केलं. तिकडे रशिया या भारताचा पारंपरिक मित्र असलेल्या देशानेही आपलं समर्थन भारताला जाहीर केलं. युद्धाच्या अगोदर आधी जागतिक पातळीवर डिप्लोमसीच्या माध्यमातून पाठिंबा मिळवला जातो आणि एस जयशंकर हे आपले परराष्ट्र मंत्री त्यांची जबाबदारी चोख पार पाडताना दिसत आहेत. युद्धाची सुरुवात झाल्यानंतर सर्वात जास्त झळ बसणार आहे ती सीमा भागातल्या गावांना. या गावातल्या नागरिकांनीही मोदी सरकारच्या खांद्याला खांदा लावून लढणार असल्याचं जाहीर केल्यानंतर आता प्रत्यक्षात युद्धाची तयारी सुरू झाली आहे. पंजाब, राजस्थान, गुजरात आणि जम्मू काश्मीर या चार राज्यांची सीमा थेट पाकिस्तानला लागून आहे. जम्मू काश्मीरला लागून जी सीमा आहे त्या पलीकडे पाकव्याप्त काश्मीर आहे, जो आजही भारताचाच भाग मानला जातो. मात्र या भागावर पाकिस्तानचा सध्या ताबा आहे. राजस्थानमधील सीमा पूर्णपणे वाळवंटी प्रदेशात आहे, तर गुजरातमध्ये कच्छ रण दोन्ही देशांच्या मध्ये आहे. एकोणीसशे पासष्टचं युद्ध असो किंवा अलीकडच्याच काळात झालेलं कारगिलचं युद्ध, सीमावर्ती भागात प्रचंड नुकसान झालं होतं आणि यातूनच धडा घेऊन भारताने आता या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा उभारल्यात. सीमावर्ती भागात मोदी बंकर्स तयार करण्यात आले, जे मोदींच्या दुसऱ्या कार्यकाळातच पूर्ण झाले. याचा वापर भविष्यातल्या संकटात होणार आहे. खरं तर गेल्या पंचवीस वर्षांपासून दोन्ही देशात युद्ध नसल्यामुळे सीमावर्ती भागातले लोक बंकर्स विसरून गेले होते. मात्र आता या बंकर्सच्या साफसफाईचं काम गावकऱ्यांनी हाती घेतलंय. पूंछ आणि राजौरी या जिल्ह्यांमध्ये दोन हजार एकवीस मध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत देऊन बंकर्सची उभारणी करण्यात आली होती. जम्मू काश्मीरमधील करमर्हा गावातील लोकांनी ए एन I या वृत्तसंस्थेला मुलाखत दिली. यात या गावकऱ्यांनी असं सांगितलं की आम्ही सगळे कामं सोडून आता बंकर्स आणि बॉम्ब शेल्टर्सच्या कामाला सुरुवात केली आहे. दोन्ही देशात पुन्हा शांतता प्रस्थापित झाली तर चांगलंच आहे, पण ज्या सव्वीस जणांचा जीव घेतला गेला त्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. मोदी सरकारने जर युद्धाची सुरुवात केली तर आम्ही पूर्ण ताकदीने आर्मी सोबत आहोत आणि वेळ प्रसंगी आमच्या जीवाचं बलिदानही देऊ. तिकडे पाकव्याप्त काश्मीरमध्येही बॉम्ब शेल्टर्सचं काम सुरू आहे आणि दोन महिने पुरेल एवढ्या साहित्याची जमवाजमव करण्यात आली आहे. सीमावर्ती भागाची काळजी सध्या सरकारकडून घेतली जाते, पण आजपर्यंतच्या युद्धात वायुदलाचा वापर मोठ्या प्रमाणात कधीही झाला नव्हता. एकोणीसशे नव्याण्णवच्या युद्धात पाकिस्तानचा पराभव वायुदलाच्या स्ट्राईकमुळे झाला होता. पण आता दोन्ही देशाकडे अत्याधुनिक लढाऊ विमाने आहेत आणि दोन्ही देश अणुबॉम्बने सज्ज आहेत. त्यामुळे ही युद्ध आणखी तीव्र होऊन व्यापक स्वरूपाचं होणं अपेक्षित आहे. यासाठी भारताकडे जगातील सर्वात अत्याधुनिक air defence system S four hundred रशियाकडून दाखल झाली आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका आणि रशिया यांच्यात जेव्हा सर्वात अत्याधुनिक शस्त्र बनवण्याची स्पर्धा लागली होती तेव्हा अमेरिकेने जगातले सर्वोत्कृष्ट मिसाईल बनवले, तर रशियाने हे मिसाईल पाडणारी जगातली सर्वात बेस्ट एअर डिफेन्स सिस्टम बनवली. यापैकी एक असलेल्या एस फोर हंड्रेड या खरेदीसाठी भारताने दोन हजार एकोणीस मध्येच करार केला होता आणि त्यातली पहिली शिपमेंट भारतात दाखलही झाली आहे. याशिवाय भारताकडे देशी बनावटीची आकाशी हवाई संरक्षण प्रणाली सुद्धा आहे. भारताकडची राफेलची ताकद पाहता युद्ध झालं तर एअरफोर्सचा सर्वाधिक वापर होणं अपेक्षित आहे आणि यात एअर डिफेन्स तेवढाच महत्वाचा भाग ठरणार आहे. भारतीय वायुदलाकडे जे सर्वात घातक शस्त्र आहेत ते भारतातच डीआरडीओने तयार केलेले आहेत. यातलं पहिलं म्हणजे पिनाका, ज्याची फक्त चौवेचाळीस सेकंदात बारा राऊंड आर्टिलरी फायर करण्याची क्षमता असून अडतीस किलोमीटरची रेंज आहे. अमेरिकेच्या हिमार्स या रॉकेट फायर प्रणालीसोबत पिनाकाची तुलना केली जाते. पिनाकासोबतच भारतीय हवाई दलाच्या ताफ्यात आकाश हे जमिनीवरून हवेत मारा करणारं मिसाईल आहे, ज्याची पंचवीस किलोमीटरच्या रेडियसमध्ये एकाच वेळी चार टार्गेटवर मारा करण्याची क्षमता आहे. युद्धाच्या परिस्थितीत पाकिस्तानची हवाई दलाला राफेलच्या आधी आकाशचा सामना करावा लागेल. अत्यंत मोक्याच्या ठिकाणी वापर करता येईल असं तेजस सुद्धा भारतीय हवाई दलाच्या ताफ्यात आहे, जे हवेतून हवेत किंवा हवेतून जमिनीवर मारा करण्यासाठी सक्षम आहे. सर्वात वेगवान मारा करणाऱ्या तेजस पुढे निभावं लागेल अशी कोणतीही यंत्रणा पाकिस्तानकडे नाही. युद्ध परिस्थितीत तेजसचा वापर पेट्रोलिंग आणि सेकंडरी स्ट्राईकसाठी होऊ शकतो, कारण सुखोई आणि राफेल यांच्या लांब मारा करण्याच्या क्षमता असल्यामुळे त्यांचाच प्राधान्याने वापर होईल. भारतीय वायुदलाकडे भारतीय बनावटीचे असे काही मिसाईल आहेत जे लढाऊ विमानातून डोळ्याची पापणी लावण्याच्या आत पाकिस्तानी विमानांचा घास घेऊ शकतात. वायुदलाचं सर्वात मोठं अस्त्र आहे ते म्हणजे ब्रह्मोस मिसाईल, ज्याची क्षमता पाचशे किलोमीटरवर मारा करण्याची आहे. विशेष म्हणजे ब्रह्मोस जमीन, समुद्र किंवा हवाई क्षेत्र कुठूनही लॉन्च करता येतं. याचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे जमिनीपासून कमीत कमी आणि जास्तीत जास्त उंचीवर उडण्याची यात क्षमता आहे, ज्यामुळे शत्रूच्या एअर डिफेन्सलाही चुकवण्याचा यात क्षमता आहे. मलेशिया, इंडोनेशिया या देशांनी सुद्धा भारताकडून ब्रह्मोस खरेदी करण्यात रस दाखवलाय आणि व्हिएतनामने तर भारताकडून ब्रह्मोस खरेदीही केलाय. वायू दलाकडे ध्रुव आणि रुद्रा हे हेलिकॉप्टर्स अत्यंत खडतर भागातही सैन्याला मदत करू शकतात आणि यामुळेच या युद्धाची मोठी मदार वायू दलावर असेल. मोदी ज्या उच्चस्तरीय बैठका घेत आहेत त्यात हवाई दलाकडून वारंवार ब्रीफिंग घेतलं जात आहे आणि तयारीचा आढावाही घेतला जातोय. सैन्य क्षेत्रातले जाणकार सांगतायत की हवाई दलाची एंट्री ह्या पाकिस्तानचा ऑल आउट कार्यक्रम असेल आणि या युद्धानंतर पाकिस्तानचा नकाशाही बदलून जाईल. या युद्ध परिस्थितीवर तुमचं काय मत आहे? हवाई दलाने पाकिस्तानचा एकदाचा बंदोबस्त करायला हवा का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.